हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
नमस्कार, हाची सुबोध गुरूंचा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज दत्त जयंतीनिमित्त आपण ऐकणार आहोत दत्त जन्म म्हणजे दत्त जयंती आणि दत्त माहात्म्य. व्हिडिओ नक्की ऐका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. चला तर ऐकूया दत्त माहात्म्य. मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी सायंकाळी मृग नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला, म्हणूनच त्या दिवशी दत्त जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रात साजरा होतो. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व पृथ्वीवर अधिक असते. या दिवशी दत्ताची मनोभावे नामजप उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळतो. दत्त जयंतीपूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबावाडी, गाणगापूर या दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. आता ऐकूया आपण दत्त जन्माबद्दल. दत्तजन्माचा इतिहास. अत्री ऋषींची पत्नी अनुसया पतिव्रता होती. पतिव्रता असल्यामुळे तिच्या अंगी एवढे सामर्थ्य आले की इंद्रादी देव घाबरले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे जाऊन म्हणाले, तिच्या वराने कोणत्याही देवाचे स्थान मिळू शकेल. हे ऐकून त्रिमूर्ती म्हणाले, किती मोठी पतिव्रता आहे ते आपण पाहू. अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेल्यावर अतिथीच्या वेशात त्रिमूर्ती आले. अनुसयेकडे त्यांनी भिक्षा मागितली. अनुसयेने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले आहेत, ते येईपर्यंत थांबा. तेव्हा त्रिमूर्ती अनुसयेला म्हणाले, ऋषी परत यायला वेळ लागेल, आम्हाला खूप भूक लागली आहे, तसेच भोजन द्या, नाहीतर दुसरीकडे जाऊ. आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छा भोजन देता असे आम्ही ऐकले आहे, म्हणून आलो आहोत. अनुसयेने त्यांचे स्वागत करून जेवायला बसण्याची विनंती केली. ती जेवण वाढायला आल्यावर ते म्हणाले, तुझे सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा झाली आहे की तू विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेस. त्यावर अतिथीला विनमुख पाठवणे अयोग्य होईल. माझे मन निर्मळ आहे, माझ्या पतीचे तपफळ मला तारील असा विचार केला. स्वयंपाकघरात जाऊन पतीचे चिंतन केले. अतिथी माझी मुले आहेत असा विचार करून विवस्त्र होऊन वाढायला आली. पाहते तर अतिथीच्या जागी रडणारी 3 बाळे. त्यांना कडेवर घेऊन तिने स्तनपान करवले आणि बाळाचे रडणे थांबवले. इतक्यात अत्री ऋषी आले. तिने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. ती म्हणाली, स्वामीन देवेन दत्त अर्थात हे स्वामी, देवाने दिलेली ही मुले. यावरून अत्रींनी त्यांचे नामकरण दत्त असे केले. बाळे पाळण्यात राहिली आणि ब्रह्मा, विष्णू, महेश त्यांच्यासमोर उभे राहिले. प्रसन्न होऊन म्हणाले, वर मागा. अत्री आणि अनुसयाने बालके आमच्याच घरी राहावीत असा वर मागितला. पुढे ब्रह्मदेवांपासून चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शंकरापासून दुर्वास झाले. तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यास अनुमती घेऊन अनुक्रमे चंद्रलोकी आणि तीर्थरूप क्षेत्री गेले. तिसरा दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावरच राहिला. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तांचा पहिला, श्री नरसिंह सरस्वती दुसरा, माणिकप्रभू तिसरा आणि श्री स्वामी समर्थ चौथा अवतार होत. दत्तपूजेसाठी सगुण मूर्तीऐवजी पादुका आणि औदुंबर वृक्षाची पूजा करतात. दत्तात्रयांना परमगुरू मानले आहे. श्री गुरुदेव दत्त असा त्यांचा जयघोष करतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ही नामधून आहे. श्री दत्तांना श्री दत्तात्रेय असेही म्हटले जाते. तर दत्तात्रय हा शब्द दत्ता व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि आत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहेत असाच बोध होतो. दत्त म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर म्हणजेच त्रिमूर्ती. दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष तसेच अभिवादन करत असतात. अवधूत चिंतन म्हणजे नेहमी आनंदी असणारा, वर्तमानाचा विचार करणारा. दत्ताच्या पाठीमागे असणारा औदुंबर हे वृक्ष दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्त तत्व आहे. गाय म्हणजे पृथ्वी, चार श्वान म्हणजे चार वेद. गाय शिंग मारून तर कुत्रा चावून शत्रूपासून रक्षण करतात, म्हणून गाय व श्वान ही दत्त दिगंबर यांची अस्त्रे आहेत. श्री दत्तांजवळ झोळी आहे. तर दत्त दारोदारी फिरून भिक्षा अर्जित करत असत. भिक्षा मागितल्याने अहम कमी होतो, म्हणून दत्तात्रयांच्या खांद्याला असणारी झोळी ही अहम नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. कमंडलू आहे. संन्यासी उदासीन अनासक्त असतो, त्याच्या हातात कमंडूल असते. कमंडूल त्यागाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर त्रिशूळ आहे. तर त्रिशूळ हे सत्व, रज व तम या त्रिगुणांची प्रतीक त्रिशूळाला मानले जाते. आणि सहा हात, सहा हात हे नियंत्रण, नियम, समानता, शक्ती, दया व यम यांचे प्रतिनिधित्व करतात.
आणि दत्त जयंतीचं महत्त्व हेच आहे की दत्त जयंतीला भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची कृपादृष्टी कायम आपल्यावरती राहते. दत्त जयंतीला स्वच्छ अंघोळ करून दान केल्याने सर्व पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. दत्त जयंतीच्या दिवशी उपासना केल्याने घरात सुख समृद्धी येते. भगवान दत्ताच्या कृपेने सर्व संकटापासून मुक्ती मिळते. ज्यावेळी आपण श्री दत्तांची उपासना करतो तेव्हा एकच म्हणावंसं वाटतं, दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुरुदेव दत्त.
मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.